नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे. सर्व देवी देवतांना मी नमस्कार करून, नर्मदे मैयांना कोटी कोटी प्रणाम करून, भगवान श्री सूर्यदेवांचे दर्शन घेऊन मी माझ्या परिक्रमेला सुरुवात करत आहे. आज सकाळी सहा, सव्वा सहा, साडेसहा, पावणे सात झालेत. तर मी गरुडेश्वर गभाना, गरुडेश्वरवरून गभाना आणि आता मला खडकदा येणार आहे. खडकदा खडकदावरून मी पुढे जाणार आहे. खडकदाला एक थोडीशी विश्रा विश्रांती घेऊन मी पुढे निघणार आहे. आज म्हणजे आजपासून आम्हाला जे आश्रम लागणार आहेत ते आश्रम तीस किलोमीटर, पंचवीस किलोमीटर, पस्तीस किलोमीटर ह्या अंतरावरती आश्रम लागणार आहेत. आणि आम्हाला जे आश्रम आहेत लांब लांब आश्रम आहेत, जवळ आश्रम नाही आहेत. आता इथून पुढे इथून पुढे आमचा जो टप्पा आहे तो थोडा कठीण टप्पा आहे. याचं कारण म्हणजे आमचं बाराशे किलोमीटर एक टप्पा झाला आहे, असे अजून एक टप्पा आहे बाराशे किलोमीटरचा, जरा कठीण टप्पा. पुढे एक थोडा कठीण रोड, कारण हा जो ह्या जो उत्तर तट आहे हा उत्तर तट अडीच हजार किलोमीटरचा उत्तर तट आहे, सगळ्यात लांब आहे उत्तर तट. नर्मदे नमामि देवी नर्मदे. हे पहा, या ठिकाणी मी आहे ना गरुडेश्वर पास करून आलो आहे. गरुडेश्वर पास करून मला खडकदा लागलं आहे. खडकदा लागण्याची जी नदी आहे ही धामणी नदी आहे आणि तिच्या एवढ्या ज्या वाफा निघतात, हे जे पाणी आहे ना पाण्यातून वाफा आहे. थंडी इकडे फुल आहे, थंडी भरपूर असल्यामुळं इथं बघा त्या पाण्यातून किती गरम गरम वाफा चालू आहेत. ही जी आहे ही धामणी आत्ता ह्या वाफा अंगावरती येतात, एवढ्या वाफा आहेत, एवढ्या जबरदस्त वाफा आहेत. तर ह्या एवढं गरम पाणी आहे या नदीचं. धामणी नदी आहे ही, ही आपल्या नदी संगम आहे, मैयाला जाऊन मिळते. ही जी आहे धामणी नदी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तर आम्ही आहे ना या ठिकाणी आहे ना नर्मदा परिक्रमा आहे ना उडिया जय गणेश युवक मंडळ उडिया गावामध्ये आशापुरा. आम्ही आहे ना आलो आहे आता गरुडेश्वरवरून, गरुडेश्वरवरून इकडे आले. आणि इथे जे ना एक बालभोग आणि चाय प्रसादी देतात. हे फक्त या उडिया गावामध्ये
अंबाजी के
तीन तिघच जण आहेत, म्हणजे तिघच जण सेवा देतात. हे अपने भाई, अपने भाई का नाम क्या है अपना?
हाँ, नरेश.
नरेश जी. बाबा का?
बबू भाई.
वो खाली अब तीन जन दे रहे हैं.
हाँ,
वो कितने महीने तक देंगे? तीन महीने तक, तीन चार महीने तक, तीन चार महीने तक है ना ये है ना अपना है ना बाल भोग और परिक्रमा वासी के लिए सेवा देने वाले बहुत बीच में ऐसे खान, हाँ हाँ, लेकिन बहुत अच्छी सेवा है इनकी.
तीन तीन महीने तक. खाना भी बनाते हैं लेकिन थोड़ा देर रुकना पड़ता है, आधा घंटा.
आणि हे जो नर्मदे हर. या ठिकाणी आम्ही आहे ना जिथे आहे ना हा जो कॅनॉल आहे ना, हा जो मोठा कॅनॉल आहे सरदार सरोवर डॅम, सरदार सरोवर डॅमवरून हा कॅनॉल येतो, हा जातो गुजरात कचभुज. कचभुजमध्ये आता आम्ही आहे ना परिक्रमा रोडवरती आम्हाला हा कॅनॉल भेटला. उडिया गाव आहे, हे जे या गावातून आलो आम्ही उडिया गावामध्ये. आणि आम्ही आहे ना ह्या ठिकाणी आहे ना सर्व परिक्रमावासी आहेत जे अगरबत्ती आणि अगरबत्ती धूप जळू म्हणजे अगरबत्ती धूप आणि अगरबत्ती लावून आहे ना आम्ही आहे ना पुढं हा जो ब्रिज आहे हा ब्रिज क्रॉस करणार. हे जे पाणी आहे हे मैयाचं पाणी आहे, मैया हे जे मैयाचं पाणी आहे आम्ही ते मैयाच्या पाण्यावरती आहे ना पा अगरबत्ती धूप लावून आहे ना नंतर आम्ही आम्ही बिना चपलाचा एक क्रॉस करणार. आणि हा जो एवढा मोठा कॅनॉल आहे ना एक हा कंटिन्यू चालू असतं एवढं पाणी. हे जे पाणी बघा किती पाणी चालू आहे, एवढा मोठं पाणी आहे ना हे कंटिन्यू चालू असतं, हे कचभुजसाठी जातं. एवढं मोठं पाणी आहे. हे जे पाणी जातं इकडनं आम्हाला कॅनॉल, त्या कॅनॉलच्या आम्हाला जे कॅनॉल आहे ना कॅनॉलच्या बाजूने एक आम्हाला आहे ना बोलतात रोड आहे परिक्रमावासींसाठी जाण्यासाठी. बघूया आम्हाला तो कॅनॉल, जो कॅनॉल आहे बघा, हा जो कॅनॉल आहे ह्या कॅनॉलच्या बाजूने आम्हाला सरळ जो दिसतोय कॅनॉल क्रॉस करून आम्ही पुढे जाणार आणि कॅनॉलच्याच बाजूबाजूने म्हणजे आम्हाला कॅनॉल लागणार. तर नर्मदा परिक्रमावासी आम्ही काय केले हे बघा, हे असे अगरबत्ती आणि त्याच्या अगरबत्ती लावून आम्ही पुढे सर्व परिक्रमावासी निघालो आहे. आणि हे पहा या ठिकाणी मी मी पण आहे. आता हा जो कॅनॉल आहे ना हा कॅनॉल क्रॉस करून पुढे आम्ही पलीकडे जाणार. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नमामि देवी नर्मदे. बघा या ठिकाणी जो आपल्याला आहे ना कॅनॉल आलेला आहे ना हा डायरेक्ट आपल्याला कचभुज ह्या ठिकाणी हा कॅनॉल जातो, लास्टला कचभुजला जातो. हा कॅनॉल आहे ना, हे जे पाणी आहे ना हे गोड पाणी आहे आणि जे कचभुजला जे पाणी आहे ना सर्व खारट पाणी, हे ह्या कॅनॉलचं पाणी हे पिण्यासाठी वापरतात. कचभुज ह्या ज्या ठिकाणी समुद्राच्या कडेला जेवढी जेवढी गावं आहेत ना तेवढ्या गावांसाठी हे जे पाणी जातं ना हे पिण्यासाठी पाणी जातं सर्व. म्हणजे जवळजवळ आपण जर पाहिलं तर एक एक चाळीस टक्के गुजरात, चाळीस ते पन्नास टक्के गुजरात हे आहे ना पाणी आहे ना पिण्यासाठी आहे ना हे कॅनॉलमार्फत जातं पिण्यासाठी. हे अहमदाबाद, हे सर्व अहमदाबाद कचभुज हे सर्व ठिकाणी जिथून इथून जो कॅनल जातो ना पूर्ण कचभुज लास्टला तो तिथपर्यंत जे पाणी जातं ना ते हे पिण्यासाठी वापरतात. आणि हे जे येतं हे सरदार सरोवर डॅम, सरदार सरोवर डॅम आहे हा, हा जो डॅम, त्या डॅमवरून पाणी येतं आणि त्या डॅमचं हे कंटिन्यू एवढं पाणी सोडलं जातं, थोडं वाढतं थोडं कमी जास्त होतं, त्याच्यात काही फरक होत नाही. नर्मदे हर.
नर्मदे हर, नमामि देवी नर्मदे. या ठिकाणी आम्ही परिक्रमा रोड आहे आमचा, त्या रोडवरती आहे ना आम्ही चाललेलो आहे. आता आम्ही जो आहे ना पास करून जो आलो आहे ना, तो आलो आहे आपला आहे ना एक कॅनॉल आहे, मोठा कॅनॉल. तो तो आपल्या नर्मदा मैयाचं पाणी आहे रे, गोड गोडं पाणी. आणि ते पाणी संपूर्ण जवळजवळ आपल्या गुजरात गुजरातमध्ये पिण्यासाठी जातं. ते पाणी फक्त पिण्यासाठी वापरलं जातं पाणी ते. आणि ते पाणी कंटिन्यू तेवढं जातं, ते आता तुम्ही पाहिले. आणि ह्या रोडवरती आम्ही चाललेलो आहे. असाच रोड आम्हाला अजून आहे ना पंधरा ते सोळा किलोमीटर अंतरापर्यंत लागणार आहे. अजून चार पाच दिवसानंतर आम्हाला जंगल चालू होणार आहे. नर्मदे हर, नमामि देवी हर, नमामि देवी नर्मदे. त्या ठिकाणी बघा मी आहे ना आपण आहे ना कॅनल पास करून आल्याच्यानंतर तुम्हाला सरळ पाहते दिसतंय तो हा जो रोड आला आहे, ह्या रोडवरती एक सरळ परिक्रमा वाशी आणि इकडं पण रोड आहे. हा पण हा पैदल मार्ग आहे, हा जरा एक पगदंडी आहे आणि हा एक मार्ग आहे आणि हा एक मार्ग आहे, दोन मार्ग आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नमामि देवी नर्मदे. त्या ठिकाणी आहे ना हा एक पगदंडी मार्ग आहे. त्या मार्ग आहे ना रोड सोडून आहे ना हा एक छोटा शॉर्टकट आहे. तो शॉर्टकट मारून आम्ही शॉर्टकटने चाललो आहे. आणि तसं सडक मार्ग होता, तो सडक मार्ग होता आणि आम्ही एक पगदंडी मार्गे चाललो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नमामि देवी नर्मदे. या ठिकाणी हा आता आहे ना मी आहे ना या ठिकाणी आहे ना एक आपला पगदंडी मार्ग आहे. हे पगदंडी मार्ग आहे आपले परिक्रमावासी जे पायी चालतात ते त्या पगदंडी मार्गे येतात आणि ज्याने गाडीने चालतात ते रोड मार्गे. आणि हा जो पगदंडी मार्ग आहे त्या पगदंडी मार्गे परिक्रमावासी येतात. हे शेतातून बरोबर ह्या बघा हे शेतातून आहे. आणि ते आम्ही जो कॅनॉल पास करून आलो तो कॅनॉल आपला नर्मदा मैया सरदार सरोवरचं पाणी होतं ते पास करून आलो आहे. आणि आता आम्हाला पुढे एक आश्रम आहे दोन अडीच किलोमीटर अंतरावरती, त्या आश्रमावरती जायचं आहे. आता हे जे आम्हाला परत एक रोड लागणार आहे, हा जर हा जो बा छोटा शॉर्टकट मारल्याने, छोटा म्हणजे बराच मोठा आहे तसा, अर्धा पाऊण किलोमीटर झालं चालतो जे, एक दीड दोन किलोमीटरचा शॉर्टकट असेल तो मारल्याच्या नंतर आम्ही आश्रमापाशी जाऊ शकतो. नर्मदे हर, नर्मदे हर. पहा या ठिकाणी जो आलेलो आहे ना मी आहे ना कालियापुडा, कालियापुडा गाव आहे. इथे ना छोट्या मुलांची शाळा आहे. त्या शाळेच्या बरोबर बाजूने आपले आहे ना जे परिक्रमा आहे ना, परिक्रमा रोड आहे आपला. आणि आपले जे परिक्रमावासी आहे ना ह्या रोड मार्गे चालतात. आणि हा छोटा उदयपूर, छोटा उदयपूर जिल्ह्यामध्ये येतं. आणि पलीकडं ज्यावेळेस तो हा जो तट आहे उत्तर तट आहे, उत्तर तट आहे. आणि ह्या तट छोटा उदयपूर आहे ना ही <clears throat> हा हा आपल्याला जिल्हा लागतो आणि पलीकडचाच ह्याच जी गोरा कॉलनी होती तो नर्मदा जिल्हा लागतो. हे पहा, आपण या ठिकाणी छोटं गाव आहे कालियापुडा म्हणून, त्या गावातून आपली परिक्रमा चाललेली आहे, चालते. आणि हे बघा, आपण आता पुढे जाणार ते जीवनपुरा. जीवनपुरा नानी अंबानी आपल्याला आश्रम लागेल, त्या आश्रमावरती आपण पुढे जाणार आहे. नर्मदे अरे बा, परिक्रमा असे चालले. नर्मदे हर, नमामि देवी नर्मदे. हे पहा, आपल्याला आहे ना आता आहे ना हे जे आहे ना आपल्याला हे नर्मदा परिक्रमा हा रोड आहे, ह्या रोडने आहे ना काजीपुरा म्हणजे हाजीपुरा आपल्याला आहे ना पुढं आहे ना हा जो हाजीपुरा हा नर्मदा परिक्रमा रोड आहे, हाजीपुरा हाजीपुरा नानी अंबानी आश्रम. आणि आपल्याला थोडं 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 आहे ना ह्या रोडला आत्ता आहे ना उद्या आपण आहे ना हळूहळू आहे ना जंगला जंगल मार्गे म्हणजे जंग जंगलामध्ये हळूहळू जाणार आहे. आपली जी परिक्रमा रोड आता हळूहळू जंगलाकडे चाललेला आहे त्या ठिकाणावरून. तर हे आपल्याला जंगलाची थोडी थोडी चाहूल लागलेली. हे पहा, एक ऊन पण लागते. आज सकाळ धरून आम्ही परत चाललो आहे, तर इथून पुढे आम्हाला आश्रम लांब लांब भेटणार आणि आमची चाल पण वाढणार. नर्मदे हर ए हर. हा रोड आपण सोडतोय आता आणि आपल्याला जायचं आहे नानी अंबानी जे मंदिर आहे त्या मंदिराकडे. हे पहा, ज्यांना परिक्रमावासी येतात, कांजीपुरा हाजीपुरा सॉरी हाजीपुरा. हे पहा, इकडे चाललो आहे आपण नानी अंबानी. हे आपला परिक्रमा आपल्याला अन्नक्षेत्र आहे, त्या अन्नक्षेत्रावरती चाललो आहे. आता आजचा जो टाईम आहे थोडा इथून पुढे असंच होणार, थोडं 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 लांब लांब आश्रम, तीस पस्तीस किलोमीटरपर्यंत आश्रम भेटणार नाही. रोजचं रनिंग तीस होणार, पस्तीस होणार. ह्या ठिकाणी आपण आता गरुडेश्वरवरून आलो आहे. गरुडेश्वरवरून आल्याच्यानंतर आपल्याला ह्या रोड सोडून आपल्याला परत आतमध्ये वळायचं आहे. आतमध्ये वळायच्यानंतर आपल्याला इकडे आश्रम भेटणार. आणि हे जे आपल्याला आहे ना थोडे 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 आता डोंगर भाग यायला सुरुवात झालेली आहे. डोंगर थोडेसे चढ उतार लागणार आता. आणि इथून पुढे आपल्याला जास्त जास्त जास्ती करून आपल्याला चढत चढायचेत, उतार नाही आहे, कमी प्रमाणात उतार आहे. हजार किलोमीटरपर्यंत, एक हजार किलोमीटरपर्यंत आपल्याला असंच थोडं चढ उतार चढ उतार. पण येताना जे रोड लागणार, येताना जी परिक्रमा आपली सर्व उतारावरती आहे, पाचशे सहाशे किलोमीटर अंतरावरती. नर्मदे.